नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. डबल महाराष्ट्र केसरी आज ठाकरे गटात प्रवेश करणार, निवडणूकही लढवण्याची शक्यता. कोण आहे हा पहलवान? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. मराठवाडाभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा होऊ शकते. अशात काही नवीन चेहरे राजकारणात पाऊल ठेवताना पाहायला मिळत आहेत. सलग 2 वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकणारा खेळाडू ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आज एका बड्या खेळाडूचा पक्षप्रवेश. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. चंद्रहार पाटील आज दुपारी 4 वाजता आपल्या हाती शिवबंधन बांधतील. पैलवान चंद्रहार पाटील यांनी मंगळवारी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. या भेटीनंतरच ते ठाकरे गटात प्रवेश करतील या चर्चेला बळ मिळालं. चंद्रहार पाटील आज ठाकरे गटात प्रवेश करतील. त्यांना सांगली लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. चंद्रहार पाटील हे कुस्तीच्या आखाड्यातील मोठं नाव आहे. 2007ला छत्रपती संभाजीनगरला झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे गदेचे ते मानकरी ठरले आहेत. तर 2008ला सांगलीमध्ये रंगलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या विजेतेपदावरही त्यांनी आपलं नाव कोरलं. मागच्या काही महिन्यापासून सांगलीच्या राजकीय वर्तुळात चंद्रहार पाटील लोकसभा निवडणूक लढतील अशी चर्चा होते. अनेक सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये ते सहभागी होत आहे, स्थानिकांशी भेटीगाठी घेत आहे. त्यामुळे सांगलीतून महाविकास आघाडीकडून यांना उमेदवारी मिळणार का याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.